यशवंतराव नऊच्या सुमारास परत आले. त्यांच्याबरोबर आणखीन चौघं होते. त्यांच्यासाठी विनिता बाहेरच्या दिवाणखान्यात थांबली होती. यशवंतरावांनी त्या चौघांची औपचारिक ओळख करून दिली आणि मग ते चौघे बाहेर बसल्यावर ते आणि विनिता मागोमाग स्वयंपाकघरात आले. फ्रीजमधून बाटल्या काढता काढता ते म्हणाले, विनी, आमची सर्वांची जेवणं झालीच आहेत. आता आम्हाला कशाचीही गरज लागणार नाही. तू आता वर झोपायला गेलीस तरी चालेल. किती वेळपर्यंत तुम्ही बसणार आहात? दोन्ही हात दोन्ही बाजूंना पसरवीत यशवंतराव म्हणाले, काय सांगता येतं, पण एक सांगतो, आम्ही रात्री अगदी उशिरापर्यंत बसलो तरी गलका आरडाओरडा व्हायचा नाही, काहीही व्हायचं नाही. तू अजिबात डिस्टर्ब होणार नाहीस, अगदी प्रॉमिस. त्यावरती काय बोलणार? सनी मागाशीच झोपला आहे. छान. बाटली सकट हात उचलून तिचा निरोप घेऊन ते बाहेर गेले. विनिता स्वयंपाकघरातच टेबलपाशी उभी होती. मनात दोन परस्पर विरुद्ध इच्छांचा संघर्ष चालू होता. वर जायची मनाला विलक्षण ओढ लागली होती आणि वर जायची मनाला जराशी भीतीही वाटत होती. पण अर्थात वर हे जावं लागणारच होतं. वरच्या मजल्याकडे जाणारा जिना चढता चढता प्रत्येक पायरीगणिक ती जाणीव जास्तीत जास्त स्पष्ट होत गेली. कशासारखी? पाण्याखालून वर पृष्ठभागावर एकदम हलकं मोकळं वाटतं तशी. सूर्य झाकोळून टाकणारे ढग दूर झाले की स्वच्छ सूर्यप्रकाश आसमान पसरावा तशी. अंगावरचं खूप मोठं ओझं उतरावं तशी. पावलांना गती येत होती. मनात अधीरता जन्माला येत होती. शेवटी ती वरच्या खोलीच्या दारापाशी पोहोचली तेव्हा अक्षरशः धापा टाकीत होती. झोपण्याच्या खोलीतला निळसर रातदिवा जळत होता, पण तिला दिव्याची आवश्यकताच भासली नसती. सर्व खोली, सर्व आसमान अगदी अगदी स्पष्ट दिसत होता. वरच्या मजल्यावरच्या सर्व खोल्यांची दारं उघडी होती. विनिता सर्व खोल्यांतून भरकटल्यासारखी भिरभिरत होती. कोणत्याही खोलीतला दिवा लागलेला नव्हता, पण तिची पावलं अडखळत नव्हती नि तिची कोणत्याही फर्निचरची टक्कर होत नव्हती. ती खोल्या खोल्यांतून हिंडत होती. दारं, खिडक्या, भिंती, कपाटं सर्वांवरून हात फिरवत होती. शेवटी ती बेडरूममध्ये आली. पलंगावर सुनीलची लहानशी आकृती झोपली होती. एक हात उशाखाली होता, दुसरा लांब केलेला होता. गुडघ्यांची पोटाशी घडी केली होती. केस पुढे आले होते. कपाळावर घामाचा ओलावा दिसत होता. ओठ जराशे दुमडलेले होते. विनिता त्याच्याकडे पाहत शांतपणे उभी राहिली. तिचा चेहरा संपूर्ण निर्विकार होता. काळजाचं, करुणेचं, प्रेमाचं पाखरू आत खोल कुठेतरी फडफडत होतं. एखाद्या खोल गर्तेच्या तळाशी पाकोळी फडफडावी तसं.
यशवंतरावांकडे आलेली माणसं निघाली तेव्हा रात्रीचे बारा वाजून गेले होते. त्या माणसांना निरोप देऊन त्यांच्या मागे घराचं दार लावताना हातावरच्या घड्याळाकडे यशवंतरावांचं लक्ष गेलं. इतक्या उशिरा त्यांच्या रोजच्या खोलीत झोपायला गेलं तर विनिता हमखास डिस्टर्ब होणार, ते नकोच, त्यांनी मनाशी विचार केला. सुनीलसाठी त्यांनी वरच्या मजल्यावरची एक खोली तयार केली होती, पण अजून तो तिथे एकट्याने झोपत नव्हता. मोठ्या दाराच्या बाहेर वरांड्यातला एक दिवा तेवढा ठेवून बाकीचे सर्व दिवे त्यांनी मालवून टाकले. अंधाराची डोळ्यांना सवय होईपर्यंत ते तिथेच थांबले आणि मग बाहेरच्या दिव्याचा जो अंधुक प्रकाश हॉलमध्ये पोहोचत होता त्या प्रकाशात ते जिना चढून वर आले. सुनीलसाठी बनवलेली खोली डावीकडे होती. त्यांनी अजिबात आवाज न करता दार उघडलं. आत येऊन आपल्या मागे दार अगदी अलगद लावून घेतलं. वरचा बोल्ट सरकवला आणि मग खोलीतला दिवा लावला. कपडे बदलायची काही सोयच नव्हती. फक्त अंगातला मॅनीला त्यांनी उतरवून टाकला आणि मग बिछाना गाठला. कॉटवर बसून त्यांनी सर्व खोलीवरून नजर फिरवली. त्या कामगारांनी काम खरोखर अगदी मनापासून केलं होतं. खोलीची दारं, खिडक्या, खोलीची सर्व भिंती अगदी लख नव्यासारख्या वाटत होत्या. अर्थात पूर्वी ही खोली फारशी वापरत नसेल तरीही. हाताने उशावर दोन रट्टे मारून त्यांनी ती सारखी केली. पायाजवळची शाल उलगडून ठेवली आणि मग उठून दिवा मालवून ते कॉटवर येऊन झोपले. दिवसभराच्या भेटीगाठी, मुलाखती, चर्चा यांचं डोळ्यात जंजाळ माजलं होतं. अगदी या क्षणी जरी निर्णय आवश्यक नव्हता तरी मनात विचार यायचे ते येणारच होते. त्याच नादात त्यांना केव्हा तरी झोप लागली. तसेच ते अगदी गाढ झोपणाऱ्यापैकीच म्हणायला हवेत आणि त्यांची झोपही फारशी सावध नसायची. तो वारसा विनिताकडे दिला होता. मध्येच केव्हा तरी त्यांना दाराचा आवाज ऐकल्यासारखा भास झाला, पण सकाळी जाग आल्यावर त्याची त्यांना आठवणही नव्हती. रात्रभर विनिता झोप आणि जाग या दोन अवस्थेंच्या मध्यरेषेवर पुढे मागे हेलकावे खात होती. अमेरिकेत असताना ते एकदा एका चाळीस मजली इमारतीच्या शेवटच्या मजल्यावर असलेल्या फिरत्या रेस्टॉरंटमध्ये गेले होते. जरी तो सर्वच्या सर्व मजला फिरत होता तरी त्या गतीची स्वतःला जाणीव होत नव्हती. वाटत होतं सारं जग फिरत आहे. क्षणाक्षणाला समोरच्या खिडकीसमोरचा देखावा वेगळा येत होता. आताही तिला काहीसा तसाच अनुभव येत होता. किंवा सनीचं ते स्टिरिओ स्लाइड दाखवणारं खेळणं होतं. एक खटका दाबला की समोरचा देखावा बदलत होता, पण प्रत्येक चित्र अगदी स्पष्ट, अगदी खरं, त्रिमितीतलं. अनेक चेहरे समोरून जात होते. वाटत होतं त्यांना आपण पूर्वी कधीतरी पाहिलं आहे.
काही सुखी होते, काही दुःखी होते, काही भयभीत होते, पण त्यापैकी कोणत्याही व्यक्तीशी तिचा काडी इतकाही भावनिक संबंध नव्हता. एक प्रकारच्या कोरड्या अव्यक्तिगत अलिप्त नजरेने ती सर्व काही पाहत होती. प्रत्येकाचे व्यक्तिगत काळ वेगवेगळ्या गतीनं जात होता. कोणाला रात्र संपता संपत नव्हती, कोणासाठी रात्र क्षणात उलटली होती. या कशाची तमा नसलेली पृथ्वी आपल्या आसांवर कलंडत होती. रात्र रेषा सरकत होती. तिची जागा सूर्याची सोनेरी रेषा घेत होती. रात्रीच्या विस्मृतीतून माणसं बाहेर येत होती. हजारो वर्षापूर्वीच्या मानवाला निद्रेचे स्वरूप कळलंच नव्हतं. काही संस्कृतीमध्ये निद्रा म्हणजे अल्पकालीन मरण समजलं जात असे, तर काही संस्कृतीमध्ये प्रत्यक्ष मृत्यू हीच दीर्घ निद्रा समजली जात असे. आणि जाग आली की आप्तस्वकीय जवळ असावेत म्हणून मृताला वस्तीस्थानाखालीच पुरून ठेवण्यात येत असे. अगदी विसाव्या शतकातला माणूसही हे समजून चालत असतो की झोपेत आपले आपण स्वामी नसतो, मुखत्यार नसतो, मनावर आणि शरीरावर आपलंच नियंत्रण नसतं. जणू काही जेव्हा प्रकाश नव्हता, जेव्हा सारा अवकाश अंधारमय होता, त्या प्राचीन अवस्थेशी जोडणारा हा धागा होता. सूर्य वर आला की माणूस सुटकेचा श्वास टाकतो. सूर्याला मित्र हे नाव जाणून बुजूनच दिलेलं आहे. मित्र, सखा, सहकारी, सहाय्यक. शेवटी त्या बंगल्यावरही सूर्याचे किरण पसरलेच. आधी जाग आली ती सुनीलला. रात्रीत अंगावरची शाल खाली गेली होती. ती त्याने व्यवस्थित गळ्यापर्यंत ओढून घेतली. मग त्याने डावी उजवीकडे पाहिलं. शेजारच्या गादीवर मम्मा झोपली होती, पण रात्री तिला खूप थंडी वाजत असल्याशी वाटत होती, कारण तिने पांढरी शाल पार डोक्यांवरून पांघरून घेतली होती. कार्टूनमधल्या त्या मम्मीचीच आठवण त्याला झाली आणि हसू आलं. ती मम्मी आणि त्याचीही मम्मीच. हसत हसत तो कॉटवरून उतरला आणि खिडकीपाशी आला. बाहेर छान ऊन पडलं होतं. डॅडी उठले की त्याला बाहेर नेतील. त्याचं वय पाचच वर्षाचं असलं तरी खऱ्या अर्थाने एका वेगळ्या पद्धतीने तो वाढला होता. बाथरूमला जाण्यासाठी तो खोलीच्या बाहेर आला. बाथरूमला जाऊन आल्यावर तो मधल्या हॉलमध्ये जरा वेळ उभा राहिला. बाकीच्या खोल्यांची दारं बंद होती. समोर जिना होता. काही पायऱ्या खाली जात होत्या, काही वर जात होत्या. डॅडी कुठंच दिसत नव्हते. कदाचित खालीच असतील. सुनील जिन्याच्या पायऱ्या उतरून खाली आला. सगळीकडे सामसूम होती, पण सूर्याचा प्रकाश खिडक्यांतून आत आला होता. सुनील स्वयंपाकघरात आला. सिंकमध्ये त्याने तोंड धुतलं आणि मग फ्रीज उघडून ब्रेड, बटर, जॅम आणि एक सफरचंद असं सामान काढून तो टेबलापाशी बसला.
त्याचा नाश्ता झाल्यावर तो बाहेरच्या खोलीत आला. खरं तर त्याच्या मनातून बाहेरच्या बागेत जायचं होतं, पण मोठ्या दरवाजाचा वरचा बोल्ट सरकवलेला होता. तिथेपर्यंत त्याचे हात पोहोचणं शक्य नव्हतं. मग टीव्ही शिवाय दुसरं काही बाकी राहिलंच नव्हतं. वीस पंचवीस मिनिटं टीव्ही पाहत बसल्यावर त्याला त्याचा कंटाळा आला. डॅडी मम्मीला हाक मारून उठवलं पाहिजे एवढंच त्याच्या मनात होतं. छोट्या छोट्या पावलांनी तो परत वरच्या मजल्यावर आला. ज्या खोलीत तो आणि मम्मी झोपले होते त्या खोलीचा दरवाजा त्याने मगाशी उघडा ठेवला होता, तो तसाच होता. सुनील पळत पळत दारापाशी आला आणि दारातूनच त्याने मम्मीला हाक मारली, मम्मी, मम्मी. पण मग त्याचा आवाज आपोआप थांबला. मम्मीची कॉट रिकामी होती. मम्मी खोलीतच नव्हती. बाहेरही कुठे दिसली नव्हती. खालीही आली नव्हती. म्हणजे वर गेली असणार, तिसऱ्या मजल्यावर. तिसऱ्या मजल्याकडे जाणाऱ्या जिन्याच्या पायथ्याशी उभं राहून त्याने मम्मीला हाक मारली, मम्मी. आणि पाच सात सेकंद वाट पाहून आणखीन मोठ्याने, मम्मी. वरच्या मजल्यावरून पावलांचा आवाज आला. रोज माणसं चालतात त्यांच्या पावलांच्या आवाजापेक्षा हा आवाज वेगळा होता. पण सुनीलचं एवढं बारीक लक्ष नव्हतंच. वरच्या खोलीच्या दारात मम्मी दिसणार या अपेक्षेने तो वर पाहत होता. वर वळालेली त्याची नजर तशीच खिळून राहिली. काहीतरी बोलण्यासाठी उघडलेलं तोंड ते तसंच राहिलं. त्याला धड श्वास घेता येईना ना बाहेर सोडता येईना. मग तोंडातून आवाज आला, पण ती मम्मी अशी आईला हाक नव्हती. ती एक अतितार स्वरातील जीवाच्या आकांताने फोडलेली एक दीर्घ किंकाळी होती. मग त्याचे डोळे मिटले आणि तो तसाच्या तसा मागे कोसळला. गाढ झोपेत असलेले यशवंतरावही सुनीलच्या त्या किंकाळीने खडबडून जागे झाले. आसपासचं भान यायला त्यांना पाच सात सेकंद पुरले. मग घाईघाईने उठून खोलीचं दार उघडून ते बाहेर आले. डावी उजवीकडे पाहताच त्यांना जिन्याच्या पायथ्याशी कोसळून पडलेला सुनील दिसला आणि विनिता त्याच्यावर वाकली होती. सनी, सनी! यशवंतराव मोठ्याने ओरडले आणि धावत धावत पुढे आले. सुनील खाली अगदी निश्चल पडला होता. डोळे अर्धवट उघडे होते, पण काहीही पाहत नव्हते. तोंड अर्धवट उघडं होतं. यशवंतरावांच्या हाकेसरशी विनिताने वर मान करून त्यांच्याकडे एक नजर टाकली. तिच्या नजरेत जरासा गोंधळ होता. यशवंतरावांनी सुनीलला दोन्ही हाताने उचलून घेतला. विनी, काय झालं? मागे वळता वळता त्यांनी विचारलं. तिच्या उत्तराची वाट न पाहता त्यांनी सुनीलला बेडरूममध्ये आणलं, कॉटवर झोपवला. विनिता खोलीत आल्या आल्या ते म्हणाले, त्याच्या तोंडावर ओला कापड ठेव, मी डॉक्टरांना फोन करतो. ते वळून खोली बाहेर पडले सुद्धा.
विनिता कॉटपशीच उभी राहून सुनीलकडे पाहत होती. सुरुवातीस तिची नजर अगदी निर्विकार होती. मग नजर एकदम बदलली. अगं बाई, सनी, असं म्हणत ती कॉटवर वाकली. तिचा चेहरा एकदम कावरा बावरा झाला. मग तिला काहीतरी आठवलं. ओला कपडा, ओला कपडा. ती धावत धावत बाथरूममध्ये गेली. दांडीवरचा नॅपकिन तिने ओला केला आणि परत धावत धावत सुनीलच्या कॉटपाशी येऊन तिने तो कपडा अलगद त्याच्या चेहऱ्यावर टेकवला. त्याचे अर्धवट उघडे डोळे तसेच होते. त्या नजरेकडे तिला पाहावे ना. तिने त्याचे डोळे अलगद मिटले. हे काय भलतंच झालं होतं. सनीला पूर्वी कधीही असा अटॅक आला नव्हता. तिला आतून अगदी भडभडून रडू येत होतं, पण ही वेळ रडत बसण्याची नव्हती. आले आले यशवंतरावांनी येलो पेजेसची डिरेक्टरी विकत घेतली होती. ती आता त्यांनी उघडली होती. डॉक्टरांची यादी काढून त्यात जवळपास कोणाचा पत्ता आहे का ते पाहत होते. Doctor Gavai, M D. मोबाईलवर त्यांनी नंबर फिरवला. सुदैवाने फोनवर आले ते स्वतः डॉक्टरच होते. यशवंतरावांनी आपलं नाव सांगितलं. डॉक्टर, मी एवढ्यातच अमेरिकेहून आलो आहे. पाच सात दिवसांपूर्वीच इथे राहायला आलो आहे. त्यांनी डायरीत पाहून पत्ता सांगितला. माझा पाच वर्षाचा मुलगा आहे. तो आत्ताच पाच दहा मिनिटापूर्वी एकदम अनकॉन्शियस झाला आहे. तुम्ही येऊ शकाल का? माझ्या इथे कोणत्याही ओळखी नाहीत. येऊ शकाल का प्लीज? आत्ताच्या वेळी? Doctor please. ठीक आहे. एक सांगा, तो कसा आहे? म्हणजे हातपाय झाडतो आहे का? नाही. हातपाय स्टिफ झाले आहेत का? नाही. ओके, दहा पंधरा मिनिटात येतो. फार आभारी आहे तुमचा डॉक्टर गवई. दहा पंधरा मिनिटं म्हणले होते, पण प्रत्यक्षात सहा सात मिनिटातच डॉक्टर त्यांच्या दारापाशी हजर झाले. डॉक्टर गवई चाळीशीच्या आसपासचे होते. जरा स्थूल होते, पण हालचाली चपळ होत्या. यशवंतराव मोठ्या दारापाशीच उभे होते. पायऱ्या चटाचट चढून येऊन डॉक्टरांनी यशवंतरावांशी हस्तांदोलन केलं आणि ते म्हणाले, कमॉन, कुठे आहे पेशंट? आधी यशवंतराव आणि त्यांच्या मागोमाग डॉक्टर असे दोघे वर आले. सुनील जसा झोपवला होता तसाच झोपला होता. कॉट शेजारीच एका खुर्चीत विनिता विमनस्क अवस्थेत बसली होती. स्वतःच्याच विचारात ती इतकी दंग झाली होती की डॉक्टर प्रत्यक्ष कॉटपाशी पोहोचेपर्यंत तिला त्यांच्या येण्याची जाणीव सुद्धा झाली नव्हती. त्यांनी समोर पाहताच ती एकदम दचकली आणि उठून उभा राहिली. एकवार तिच्याकडे पाहून मग डॉक्टर पुढे झाले आणि त्यांनी सुनीलला तपासलं. स्टेथोस्कोप तसाच गळ्याभोवती ठेवून ते मागे सरकले. पूर्वी असं कधी झालं होतं? त्यांनी विचारलं. कधीही नाही. मला वाटतं तुम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं. सगळ्या तपासण्या करून घ्याव्यात हे चांगलं. माझं प्राथमिक मत असं आहे की कसला तरी शॉक बसल्याने त्याची शुद्ध गेलेली आहे, पण ॲडमिट करावं हे चांगलं. तुम्हीच हॉस्पिटल सुचवा, मला इथली काहीच माहिती नाही. तुमचं व्हेकल आहे का? नाही. मग असं करूया, मीच माझ्या गाडीतून तुम्हाला सोडतो. मग तर फारच छान. अगदी हजार thanks doctor.
तुमचा फोन आहे ना? द्या जरा, मी हॉस्पिटलला फोन लावतो. तोपर्यंत तुमची तयारी करा. यशवंतराव विनिताकडे वळाले. तुझी बॅग भर, श्रीधरला फोन करायला हवा ना? यश, तो आजच सकाळी टूरवर गेला आहे. कालच म्हणत होता दोन तीन आठवडे तरी परत यायचा नाही. ठीक आहे, तर लाग तयारीला. साधना क्लिनिक त्यांच्या बंगल्यापासून गाडीने वीस पंचवीस मिनिटांच्या प्रवासानंतर लागलं. सुनीलच्या ऍडमिशनची सगळी तयारी झालेलीच होती. गाडी मोठ्या दारापाशी पोहोचता सुनीलला स्ट्रेचरवरून आत तपासणीच्या खोलीत नेण्यात आलं. बाहेरच्या लाउंजमध्येच यशवंतराव आणि विनीता बसून राहिले. पाच सात मिनिटांनी डॉक्टर गवई आतून बाहेर आले. त्यांना पाहताच यशवंतराव एकदम उठून उभे राहिले. आता सर्व एक्सपर्ट लोकांच्या हातात आहे यशवंतराव, सर्व काही व्यवस्थित होईल. यशवंतरावांच्या खांद्यावर हात ठेवून डॉक्टर म्हणाले, मला माहित आहे तुम्ही विलक्षण काळजी करीत असाल, पण ते तपासणी करणार म्हणजे काय? मानेचं फ्लुइड काढतील, तपासतील, कॅटस्कॅन काढतील. They must first find out what is wrong, हो की नाही? सुनीलच्या खोलीचा नंबर तुम्हाला देतील. इथे थांबा तुम्ही.